हर घर तिरंगा अभियान अंतर्गत मनपा वतीने आणि SANGLI जिल्हा पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने समूह राष्ट्रगीत गायन, नशामुक्त व्याख्यान संपन्न. नशा आयुष्य आणि समाज बर्बाद करतो, वसंत हांकारे. राष्ट्रध्वजा समर्पित राष्ट्रभक्तीच्या भावनेने हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत मनपाच्या वतीने आणि SANGLI जिल्हा पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने समूह राष्ट्रगीत गायन, वसंत हांकारे यांचे नशामुक्ती या विषयावर व्याख्यान मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहात आयोजित करण्यात आले. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत SANGLI मिरज कुपवाड महापालिकेच्या वतीनं आयुक्त सत्यम गांधी आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि हजारो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. बालगंधर्व नाट्यगृहामध्ये विविध शाळांनी सादर केलेल्या समूह राष्ट्रगीत गायनाने राष्ट्रप्रेमाने, राष्ट्रभावनेने ओथंबून भरून गेले होते. मुलांच्या उपस्थितींनी मनमुरादपणे आनंद घेतला. नशा ही वाईट आहे, शरीराबरोबर समाज व्यवस्था देखील बर्बाद करत आहे. मुलांनो, नशापान करण्यापूर्वी आपले आईवडील नजरेसमोर ठेवा. शिक्षणासाठी मोठमोठ्या शहरात जात असताना नशा करण्याचा विचार करू नका. उद्देश डोळ्यासमोर शिक्षण घ्यावे. वाईट मार्गाने जाणं हे आपलं आयुष्य संपवत असतं, हे समजून घ्यावे, असे वक्ते वसंत हांकारे यांनी मुलांना आपल्या विचाराने परिवर्तन घडवण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. हे व्याख्यान ऐकून मुलांच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले होते. यावेळी राष्ट्रसंत विचारवंत यांच्या विचाराने वातावरण भारून टाकले. मुलांनी एकाग्रतेने संपूर्ण व्याख्यानाचा लाभ घेतला. आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, SBN Marathi, Sangli.